नव्हती आणि तिसऱ्यांदा जो जी आर काढला त्यात नांदेडचा उल्लेख आहे. हे किती मोठं ब्लंडर आपल्याला वाटतं?
असं हे विश्लेषण चुकीचं आहे. नांदेडचं कुठलंही ब्लंडर सरकारने केलेलं नाही. नांदेडमध्ये सर्वात जास्त नुकसान झालं आहे. इथली माहिती गेल्यानंतर ती संकलित करणं, माहिती घेणं हा नांदेडसाठी स्वतंत्र जी आर नंतर काढण्यात आलेला आहे. सरकारने ब्लंडर काही केलेलं नाहीये आणि नांदेडचंच नाही, इतरही जिल्हे जे तालुके त्याच्यामधून माहिती नंतर आली होती ती संकलित करून मी म्हणून चोवीस तासाचा वेळ तर द्या. ठीक आहे, फायनल निर्णय नव्हता, त्याच्यामध्ये जी आर नंतर निघाला, कारण नांदेडची व्याप्ती मोठी होती, सोळाच्या सोळा तालुके सर्वच मंडळ आहे.
सर, सेकंड जी आर जो काढला त्याच्यावर सचिवाची सहीच नाही
आता इलेक्ट्रॉनिक असतात हल्ली सगळे, म्हणजे
नाहीये सर, त्याच्यावर तिसऱ्या जी आर वर सही आहे, पुरावे आहेत त्याच्यावर.
अरे असं आहे, अनेक जी आर हा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने इश्यू केला जातो, त्यामुळे सही सरकारचा जी आर सरकार शेवटी त्यात खाली लिहिलं त्या कोणी कोणी
डिजिटल साईनच नाहीये सर सेकंड जी आर वर.
असा विषय केला सरकारचा.
साहेब, सुरुवात
सर, त्याच्यानंतर तुम्ही म्हणालात की हे मोठं पॅकेज जसं आहे तर ह्याचं जे लेखाशीर्ष दिलंय ते ते सगळ्या रेग्युलर फंडिंग मध्ये दिलंय. जमीन खरडून जाणे, जनावरांच्या मृत्यूबाबत, लोकांच्या हेल्थ इश्यूज बाबत जे आहे त्याचं जे लेखाशीर्ष सरकारने हे केलेलं आहे तर ते रेग्युलर डिपार्टमेंटल बजेट आहे, रिलीफ पॅकेज मध्ये स्वतंत्र बजेट दिलेलं नाही.
तुम्हाला पैसे कसे मिळणं हा हा वित्त खात्याचा विषय आहे. त्यामुळे ही ब्लंडर बिल्डर म्हणायची गरज नाहीये. बत्तीस हजार कोटीची तरतूद शासनाने केल्याशिवाय याच्यामध्ये एनडीआरएफ चा पैसा आहे, याच्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त ऍडिशनल पैसा घोषित केला. म्हणजे जसं सांगितल्याप्रमाणे कोरडवाहूला आठ हजार पाचशे प्रति हेक्टर, तीन हेक्टर पर्यंत अधिक दहा हजार रुपये, म्हणजे अठरा हजार पाचशे रुपये हे त्यात मिळत आहे. नंतर बागायतीमध्ये सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आणि त्यात अधिक दहा हजार म्हणजे सत्तावीस हजार पाचशे मिळत आहे. त्यामुळे सरकारचे एनडीआरएफ चे पैसे पण आहे, सरकारचे पैसे पण आहे त्याच्यामध्ये.
परत तुम्ही एमआयडीसी बद्दल एक बोलला होतात ना
साहेब सुरुवात साहेब सुरुवातीला दोनशे त्रेपन्न तालुके होते साहेब. सुरुवातीला दोनशे त्रेपन्न तालुके होते, नंतर चौऱ्याण्णव तालुक्यात ऍड करण्यात आले चौऱ्याण्णव, पण पॅकेज तेवढंच राहील, चौऱ्याण्णव तालुके वाढले.
अरे तालुका हा सगळा हिशोब सर्व तालुक्यांचा. हा बत्तीस हजार कोटी म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हे आणि जेवढे तालुके बाधित आहेत, नांदेडमध्ये सर्व तालुके बाधित आहेत. त्यामुळे जेवढे महाराष्ट्रातले जिल्हे आहेत आणि तालुके इफेक्टेड तालुके ते सर्व याच्यामध्ये
सर, इंडस्ट्रीजसाठी आपण म्हणालात की मी मुख्यमंत्र्यांना बोललो संभाजीनगरला, तर नांदेडमध्ये ज्या महाराष्ट्रात तीन फाईव्ह स्टार एमआयडीसी केल्या होत्या त्यातली एक कृष्णूरला होती, त्याला special economic zone pharmaceutical declare केलं होतं. तुम्ही त्यावेळेस प्रयत्न केले होते, तिथे फक्त दोन रजिस्ट्रेशन आहेत सर फार्मास्युटिकलचे.
असतील ना प्रतिसाद
मग असं एक्सपॅन्शन करून केवळ जागा हटवणं असं वाटत नाही का नांदेडमध्ये?
नाही, जागा पण शिल्लक आहेत ना. स्पेशल इकॉनॉमिक झोन त्यावेळेस विशिष्ट इंडस्ट्रीसाठी निर्माण केले होते, वास्तव आहे. पण रिस्पॉन्स मिळाला असेल तर असं आहे की केमिकल इंडस्ट्री ही थोडी कुठली इंडस्ट्री पण आहे, मान्यच त्यामुळे रिस्पॉन्स इथे मिळाला नसेल. आता रिस्पॉन्स देणं हे उद्योजकांचं काम आहे. आजही प्लॉट आपण काही तुरळक प्लॉट्स आहेत, परंतु जेवढ्या इंडस्ट्रीसाठी जागा आहे ती जवळपास सर्वच एक्झॉस्ट झाली आहे. तुरळक काही प्लॉट्स इथे आहेत, नांदेडमध्ये पण आहेत, ते काही काही कामात आले आहेत, काही काही लोकांनी उद्योग घातलेले नाहीत. आमचं म्हणणं की एखादा उद्योग आला त्याला पाचशे एकर पाहिजे, सगळा एक एकर सगळं पाचशे एकर नाही आहे. त्यामुळे नांदेडमध्ये अतिरिक्त जमीन उपलब्ध केली तर नांदेडमध्ये रोजगार उपलब्ध होऊन जाईल. रोजगार मिळणार, कारखाने येथे रोजगार उपलब्ध होणार, त्याचा उद्देश आहे.
तुम्ही सीएम असताना अमरावतीला होणारा सिट्रसचा प्रोजेक्ट नांदेडला ओढून आणला होता,
मी नाही तो स्वतः आला, मी म्हणून कोणाच नाही. मी
साहेब हा
बरं काल
कुठलाही प्रकल्प मी कुठलाही प्रकल्प ओढून आणला नाही. हा त्या त्या उद्योजकांनी घेतलेला निर्णय असेल, आमचा काय संबंध आहे?
तर त्याची सुद्धा अवस्था वाईट आहे.
असेल ना, आम्ही उद्योग चालत बसतो. उद्योग हा त्या ठिकाणून नांदेडला आला, तो काही का नाही. आता कोण नवीन घेतला म्हणजे विकत घेतलाय तो सध्या माहिती
अंडर प्रोसेस आहे.
माहिती आहे ना, आम्हाला माहिती सह्याद्रीचं चालू आहे प्लांट.
साहेब हसनाळ आणि रावणगावचे
त्या ठिकाणी नवीन व्यक्तीने तो उद्योग हातात घेतलेला आहे, चांगला चालेल म्हणून घेतला त्यांनी. माहिती काढा, माहिती काढा.
साहेब हसनाळ साहेब हसनाळ आणि रावणगावच्या लोकांच्या काही मागण्या होत्या पुनर्वसनाच्या, त्या मागण्या झाल्या पूर्ण.
कुठल्या?
हसनाळ आणि रावणगाव ती लोक आता पंधरा तारखेला उपोषणाला बसणार कलेक्टर ऑफिसला.
हा, मला वाटतं राठोड साहेब बोलू शकतो.
ते निर्मिती धरणाच्या बाजूस गावे आहेत आणि यांच्या जवळपास सगळ्याच मागण्या पूर्ण करूनच जलसंपदा विभागानं यावर्षी खळभरणीचं काम पूर्ण केलेलं आहे आणि त्यानंतर अतिवृष्टीमुळे गावठाणामध्ये पाणी गेलं, दुर्घटना घडलेली आहे आणि आता यांच्या ज्या मागण्या आहेत या अनुषंगानं आम्ही निधी मंजूर केलेला आहे आणि त्यांच्या मागण्या प्रक्रियेमध्ये आहेत.
सर, नांदेडमध्ये किंवा सर्वत्र
बरं तुम्ही
या- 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 या-
पॉलिटिकली तुम्हाला टार्गेट केलं जाते असं होतंय का?
ते केल्याशिवाय मजाच येत नाही ना आम्हाला. हा बोल.
बरं तुम्ही मराठवाड्याच्या बैठकीत उपस्थित होता. सगळेच जण म्हणाले की राष्ट्रवादी सोबत युती नको. आपली भूमिका तीच आहे नांदेड
जी सगळ्यांची भूमिका तीच माझी भूमिका.
म्हणजे तुम्हाला राष्ट्रवादी
नाही नाही, जी सगळे निर्णय घेले तो माझ्या एकमताने होईल ना तो.
तुम्हाला बेटर राहील का?
सर्व सर्व मताने सार्वमत जे असेल तेच आमचं मत राहणार आहे. सर्व मत
तुम्हाला काही विचारलं वगैरे का तिथे की तुम्हाला शिंदे चालतील की राष्ट्रवादी?
मग विचार करून सांगतो, नाही बोलणार.
साहेब जिल्हा
साहेब, मध्यवर्ती बँकेच्या भरतीवरती स्थगिती आहे.
आनंदाची गोष्ट आहे, खूप चांगली. दिवाळीच्या तोंडावर जीएसटी प्रमाणे ही बातमी चांगली आहे. म्हणजे ही लोकांचं, सामान्य लोकांचं शोषण रोखण्या होण्यापासून मुख्यमंत्र्यांनी रोखलं, ही मोठी मोठी बातमी आहे सर्वांसाठी. भ्रष्टाचार पेपरमधल्या बातम्याप्रमाणे जो भ्रष्टाचार दिसत होता त्याला रोखण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं, त्याबद्दल राज्य सरकारचं मुख्यमंत्री अभिनंदन.
सर, जीएसटीचं जे आता डिटेल्स आहेत त्यात कपडा स्वस्त केलाय सरकारने, पण कपडा बनवण्यासाठी जे मटेरियल लागतंय त्याच्यावरती आठ टक्क्याने जीएसटी एक्स्ट्रा केलेला आहे.
आता असं आहे की
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जो स्टॉक लोक व्यापाऱ्यांचा आधीच होता त्याचा कुठलाही विचार न करता अचानकपणे जीएसटी माफी झाली.
आम्ही व्यापाऱ्यांची माहिती घेतो, त्यांचं काय म्हणणं समजून घेतो, शेतकऱ्यांचं म्हणणं काय समजून घेतो आणि त्याच्यामध्ये सुधारणा करायची गरज असेल तर आम्ही केंद्र सरकारकडे पाठपुरावा करतो.
साहेब, काल सारखीला तुम्हाला
सर, आज साहित्य संमेलनामध्ये, अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनामध्ये आज आपल्या भाषणावेळी गोंधळ झाला. काय झालं, काय प्रकरण,
काहीच गोंधळ झाला नाही. दोन तीन लोक होते, दोन गोंधळ टाकले. तुम्ही ते केस बातमी बातमीचं काय बोलते घ्या. बोलतो काय तर लोकशाही या लोक बोलत राहतात, ऐकत राहतो, काय होतं काहीच नाही, मला काय माहित नाही.
नेमकं काय प्रकरण?
मी माझी बोल
मला काल बंजारा समाजाने तुम्हाला अडवलं सारखं.
अहो मी आलो, मी थांबलो तिथे. उलट तुमची बातमी चुकीची असेल व्हेरीफाय करा. तिथे होते पंधरा वीस लोक होते, त्यांचं तेच बघा होतं समाजाचं आहे ते. तर मी तिथून चाललो होतो, मी लोक तिथे पाहिली बाजूला आणि मी थांबलो, गाडी मी सुद्धा थांबवली. तर मला निघून जाता आलं असतं ना, मला जर जायचं असतं तर मी सरळ निघून गेलो असतो, काही जास्त लोक नव्हतीच. पण मी लोक थांबले असतं, मी थांबलो, त्यांचं म्हणणं काही निवेदन स्वीकारच थांबलो.
यापूर्वी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हा काँग्रेस पक्षात असताना आपण असं म्हणाला होता की गाडीमध्ये कोण बसले हे बघू नका, ड्रायव्हिंग सीटवरती मी आहे. आताही तेच स्लोगन असणार आहे का आगामी निवडणुकीमध्ये?
जेवढं ड्रायव्हर बसेल ना माझ्या बाजूला, सगळेच ड्रायव्हर आहेत, सगळे मिळून सामूहिक कामाचं काम करतो.
म्हणजे ड्रायव्हिंग सीटवर तुम्ही नाही येत आता.
आणि आम्ही आहोत ना ड्रायव्हिंग करतो, काय काळजी करणार? एका गाडीला दोन तीन स्टेरिंग होऊ शकतात ना, काय
आलो आपल्याकडे एकच आहे सर. आला
काय
संग्राम जगताप म्हणत आहेत की हिंदूंकडूनच दिवाळीची खरेदी करा, राष्ट्रवादीचे आमदार.
मला काय मित्रपक्ष बोलतायत.
सर, साहेब, उद्धव ठाकरे म्हणाले की शंभर रुपयात कोंबडी येते का? टीका केली त्यांनी सरकार.
शंभर रुपये कोंबडी येते का?
कोंबडी येते का? ते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना.
शंभर रुपये काय? मी श्रावण महिन्यात खाल्ले नाही कोणी, आता मला माहित आहे.